नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रांतर्गत असणारा घनसोली प्रभाग क्रमांक पस्तीस अद्यापही सिडकोकडून महानगरपालिकेकडे हस्तांतरित न झाल्याने सदर वॉर्डात नागरी सुविधांची वानवा असल्याचे निदर्शनास आले आहे. हा प्रभाग तत्काळ महानगरपालिकेकडे हस्तांतरित व्हावा यासाठी नवनिर्वाचित नगरसेविका दिपाली सुरेश संकपाळ यांनी पाठपुरावा सुरू केला असून त्यांनी पालिका आयुक्तांकडे यासाठीचे लेखी निवेदनही सादर केले आहे.
इथे मैदानं नाही, मैदाने आहेत ग्राउंड, पण ती डेव्हलपमेंट झालेली नाहीत, गार्डन्स नाही आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी काही म्हणजे व्यवस्था नाही आहे अशी बसण्यासाठी जागा वगैरे, आणि आरोग्य केंद्र नाही आहे, जॉगिंगसाठी रोड नाही आहे, आणि सिडकोचा जो भूखंड आहे तो पण म्हणजे त्याच्यामध्ये काय करावं हेही आम्हाला माहीत नाही, त्याची माहिती त्यांनी द्यावी. नोड जर हस्तांतरित झाला नाही महानगरपालिकेकडे तर आम्ही नागरिकांना सुविधा काहीच देऊ शकत नाही, पण हा नोड ना नगरपालिकेकडे हस्तांतरित होणं खूप गरजेचं आहे.
प्रभाग क्रमांक पस्तीस लवकरात लवकर पालिकेच्या अधिकार क्षेत्रात आणून येथील रहिवाशांना मूलभूत नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी नगरसेविका दिपाली संकपाळ या सिडको व नवी मुंबई पालिका अशा दोन्ही प्राधिकरणाकडे प्रयत्नशील आहेत. कॅमेरा पर्सन हिमांशू नाथ सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, ward क्रमांक पस्तीस, नवी मुंबई.